2 3 स्माइल. चला चला. हे सगळ्यांनी हाय करा रे.
आम्हाला मग कोण दाखवतच नाही.
ए ए ए हाय हॅलो, ए हाय हॅलो, हाय हाय करा. ए हाय हॅलो काहीतरी करा रे. तुला कट करतो. तेव्हा आपलं तुला घेतच होतो. जाऊ दे चल. हे थांबा रे, थांबा रे, थांबा मारे. या. आणि हा आता आम्ही चाललोय आमच्या धबधब्यावरती. सगळेच होत रे. ए हाय करा, हाय. ए हॅलो, हाय हॅलो.
ए पाय उचलू नका जास्त, पाय सरकणार.
ए हाता पाणी नको कॅमेरावर. ए काकी आरामशीर. ए पुढे जाऊ नका. ती शोधते कोण गेली कोपऱ्यात. ए हसारा इकडे बघा, ए तिथं बघा एकत्र. मागे मागे उडवा. मागचा उडवतो तेवढं काफी नाही, मागचा उडवतो तेवढं काफी नाही, तुम्ही उडवा त्याच्यावर. करा काय ते. हा इकडे देख. बोला काय बोलताय? ए परी बस बस परी खाली. मंचात पाणी, मंचात पाणी नाही आहे.
हे काय बोलायचं आहे? बोल, काय पण बोल.
आज आम्ही इथे आलेलो आहे, आम्हाला खूप आनंद होतोय आणि आम्ही खूप एन्जॉय केलाय.
आवाज येणार नाही. केकला आवाज काय?
इथं बघा, इथं बघा,
We are over water.
बघा बघा, इथं बघा, बघा बघा, यांना पण बघा, बघा चेहरे यांचे.
हे वडापाव आणले, वडापाव. एक्साइटमेंट दाखवा रे पहिले. तर नमस्कार मित्रांनो, आवाज येतोय नाही येतोय मला माहित नाही, कारण अंडर वॉटर केस घातलेली आहे ॲक्शन कॅमेऱ्याला. कदाचित हा इंट्रो मला नंतरच बनवायला लागेल, पण आता मी ब्लॉगिंग करतोय आणि माझ्या पाठीमागे बघू शकता माझी सगळी फॅमिली आलेली आहे. आम्ही आता आलेलो आहोत व्याघ्रेश्वर धबधब्याजवळ, मंचेगावचा सुप्रसिद्ध धबधबा. तुम्ही बघू शकता इकडे पाणी किती सुसाट वाहत आहे, जोरदार वाहत आहे. हा माझा भाऊ, हे माझे भाऊ, ए खाली जाऊ नका. आणि आता इथे आम्ही हे बघू शकता वर, हा जो वर दिसतोय ना, हा आहे व्याघ्रेश्वर धबधबा, ज्यासाठी पर्यटक लांबून लांबून येतात. आणि इथे आवाज खूप जोरात येतो, त्यामुळे मला केकलावा लागेल किंवा व्हॉइस ओव्हर द्यावा लागेल. आणि ही आहेत माझी फॅमिली. हे हाय करा, हाय गुडी, हाय गुडी, हाय. ते येत आहेत. आता आम्ही गरमागरम वडापाव खाणार आहोत. या वडापाव खाय.
रात्री दिल्या होत्या ना.
ए काकी इकडे दे, कॅमेरा दिसणार नाही. काकी इकडे दे, कॅमेरा दाखव देताना, डिश देताना दाखव. अरे वा, हे जादू जादू लोकांना देते दे इकडे. हा दाखव, डिश दे, अगं दे दे.
फोटो नाही काढणार आमचा.
हे बघा, हे मी लग्नातला कॅमेरामॅन. हे आ करा. पहिला टर्न आहे म्हटलं. तू काय वडापाव खाताय? इकडे बघ.
सिंगल नाही, त्याचा व्हिडिओ बनतोय, व्हिडिओ आवाज येईल तसा येईल.
खूप एन्जॉय केला आम्ही, खूप एन्जॉय केला.
हे बघ लहान पोरं पण. बस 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 गुढीकडे. तर मी आता इथे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय. I don't think so माझा आवाज येत असेल, पण जस्ट आता आम्ही नाश्ता केलेला आहे, वडापाव आणि फरसाण खाल्लाय. सगळे मंचेकर फॅमिली, आमची मंचेकर फॅमिली परिवार सगळं आलेलो होतो. आणि आता आम्ही थोडा वेळ इथे आस्वाद घेतो वॉटरफॉलचा आणि मग निघतो खाली. तुम्हाला नंतर निघतानाच्या गमती दाखवतो, कारण येतानाच्या गमती शूट करता आल्या नाही कारण. तर हा कदाचित आत्ता माझा आवाज येत असेल, कारण मी इथे वॉटरप्रूफ केस घातले होते ॲक्शन कॅमेऱ्याला. आणि आता मी चाललोय खाली. एक मेन वॉटरफॉल तर झाला, आम्हाला मेन वॉटरफॉलच्या खाली जिथे आम्ही नेहमी बसतो दरवर्षी तिथे बसता आलं नाही, कारण पाण्याचा वेग खूप जास्त आहे. तुम्ही पाहू शकता इथे पाठीमागे खूप जास्त पाणी येते, प्रेशरनी पाणी आहे त्यामुळे. आणि आमच्यासोबत लहान मुलं होती, सो आम्हाला ती रिस्क घ्यायची नव्हती की लहान मुलांना घेऊन त्या वॉटरफॉलच्या खाली जाऊ. जर भावंड आलो असतो तर आम्ही कदाचित खरंच गेलो असतो, तिकडे जाणारही होतो. पण आता आपण चाललोय खाली, जिथे आता ॲक्च्युली फॅमिलीला घेऊन आपण जाऊ शकतो. ब्लॉक म्हणजे तिथे एवढं खोल नाही आहे पाणी, आहे ते सेंटरला आहे, पण ज्या ठिकाणी मध्ये जाणार आहोत तिथे एवढं पाणी खोल नाही आहे. तर बघूया आता तिकडची परिस्थिती कशी आहे. जर तिथे पाण्याला प्रेशर नसेल तर आपण तिथे नक्की जाऊया आणि तिकडचाही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. स्टार्टिंग केलेली आहे नाही केलेली आहे मला माहीत नाही आहे, पण जे काही व्हिडिओ आहेत मस्त आहेत. आता माझ्या पाठीमागे माझे दोन भाऊ, हे हे दोन भाऊ मस्ती करतायत. तर आता चला तुम्हाला दाखवतो आमची मस्ती काय चालते ते. जस्ट पेटपूजा केलेली आहे, नाश्ता खाल्लेला आहे. काकीने आमच्या वडापाव आणि फरसाण दिलेलं होतं. प्लेट सगळा कचरा आम्ही करत नाही आहोत, कारण कचरा आम्ही रिटर्न घेऊन चाललो आहोत, त्याची व्यवस्था केलेली होती. तर आता आपण जाऊया खाली मेन ठिकाणी, जिथे पाणी थोडं शांत आहे आणि तिथे आम्ही लहान मुलं किंवा आम्ही मोठ्या माणसांना घेऊन जाऊ शकतो, बसू शकतो शांतपणे. तुम्हाला दाखवतो, चला या माझ्यासोबत. तर आम्ही जस्ट आता एक इन्स्टासाठी रील शूट केलेले आहे. Thanks to माझा भाऊ साहिल मंचेकर. तुम्ही बघू शकता इथे पाठीमागे चाललंय, दुसऱ्याचं नाव नाही सांगणार. तर तुम्ही ती व्हिडिओ नक्की बघा. आता बॅटरी खूप कमी झालेली आहे, तर आता आम्ही चाललोय दुसऱ्या लोकेशनला, जिथे मी तुम्हाला सांगितलं होतं की जिथे पाणी चांगलं असेल. आणि एक मिनिट, हा तिथे तुम्हाला क्लिअर व्हिडिओ भेटतील. अरे ऍक्शन करा रे काहीतरी, ए हसा रे, खुश व्हा रे दादा, स्माइल. हा बघतच नाही. हे आता आता जे काय करताय, व्हिडिओ चालू आहे आता. आता काय करताय, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, चालू आहे. अरे रिॲक्शन काहीतरी द्या रे, फिरायला आलात रे.
ए, हात वर करा रे. बुढी डोकं वर घे. बस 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 बस, अरे बस रे माकडा, बस. तर आता आम्ही अंडर वॉटर वॉटरफॉल जवळ आलेलो आहोत. आमच्या वॉटरफॉलच्या इथे एक जागा आहे खाली, वरची एक जागा होती, बट ती जागा आता सध्या एकदम प्रेशरनी पाणी येते. आमच्यासोबत आमची लहान मुलं आहेत, आमची फॅमिली आहे, तुम्ही बघू शकता पाठी. सो आम्ही आता ना एक अशा छोट्याशा एका स्पेसवर आलो जिथे पाण्याचा फ्लो कमी आहे आणि तिथे तुम्ही आता हे बघा काही आमचे अंडर वॉटर शॉट. नको बाबा, नाही दिसत. बघा तुम्ही पाणी किती स्वच्छ पाणी आहे, किती स्वच्छ पाणी आहे तुम्हाला ते दिसेल बघा. काय आलं?
माझ्यावर जरा जरी पाणी आलं की सगळ्यांना भिजवल.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी आता याच्या पुढे व्हिडिओ करणार नाहीये, फक्त क्लिप्स आहेत, कारण आता मी आलो एन्जॉय करायला. आता एन्जॉय करायचा टाइम चाललाय माझा. प्रेशर खूप आहे, आवाज येतोय की माहीत नाही, तरीही व्हिडिओ बनवतोय किंवा वॉटरफॉल केसमध्ये टाकलेला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटतो ते सांगा. फॅमिलीसोबत आम्ही आलो होतो आमच्या वॉटरफॉलला, जे आहे व्याघ्रेश्वर वर साईडला आहे. आणि आता इथे माझ्यासोबत बघू शकता तुम्ही माझी फॅमिली संपूर्ण बसलेली आहे. माझ्या काकी, माझ्या बहिणी इथे पाठी मस्ती चाललेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. थांबा रे, थांबा रे.
काय भडकतील पब्लिक.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. वॉटरफॉलला आम्ही गेलेलो होतो संपूर्ण फॅमिली. आज आहे 3 तारीख, तो व्हिडिओ होता 30 तारखेचा. 30 तारखेला म्हणजे चौथ्या दिवशी आम्ही सर्वजण गेलेलो व्याघ्रेश्वरला. आउटरो मला त्या दिवशी शूट करता आला नव्हता, कारण इतकी मजा केली आणि पहिला काही भाग मी शूट केला जेवढा करू शकत होतो. त्याच्यानंतर मग मी त्या वॉटरफॉलमध्ये मजाच करत होतो फॅमिलीसोबत, त्यामुळे मग आउटरो शूट करताना आला नव्हता. मी आलोय मुंबईला आता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ह्याच्यानंतर अजून 2 व्हिडिओ येणे बाकी आहेत. एक आहे आपला गणपती विसर्जनाचा, तोही एक नंबर व्हिडिओ होणार आहे. मी अजून तो एडिट करायला बसलो नाहीये, तो आत्ताच करीन जस्ट हा व्हिडिओ आल्यानंतर. हा व्हिडिओ आता 8:30पर्यंत येईल, आता 7:30 झालेत, एक तासाभरात हा व्हिडिओ येईल. आणि अजून एक व्हिडिओ आहे मंगळागौरचा, म्हणजे असे अजून 2 व्हिडिओज बाकी आहेत, एक मंगळागौरचा आणि एक आम्ही जे दर दिवशी म्हणजे 4 दिवस जे काही आम्ही जागरण केलेलं आहे ना त्याचा एक व्हिडिओ आहे. तर ते व्हिडिओज येतील लवकरात लवकर. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात नक्कीच सांगा, लाईक, शेअर, कमेंट करा. आणि तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.